मालिकेचा रिव्ह्यू. प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये मानिनी आता मस्त अशा तयार होऊन त्यांचा 30वा लग्नाचा वाढदिवस असतो आणि त्यामुळे त्या खूप आज खुश असतात. ते आता फोनवर बोलत बोलत इकडे नंदिनीच्या रूममध्ये येतात. मग नंदिनीला वाटतं की आई इथे, तेव्हा आता मानिनी सांगू लागतात की नंदिनी, अगं माझ्या ना आईचा फोन आला होता, तिला तुझ्या बाबांबरोबर बोलायचं होतं. आईचं काय होतं ना, माझ्याशी रोज बोलते, पण तिला असं वाटतं की जावई बापूंबरोबर पण बोलणं व्हायला पाहिजे, म्हणूनच तिलाही कधी कधी आठवण येते यांची. पण आज हे ऑफिसला गेले ना म्हणून आईला बोलताच आलं नाही, म्हणून मग मी आईबरोबर बोलत होते. नंदिनी, का गं तुला तुझ्या बाबांची आठवण नाही येत का गं, किंवा आईची तुलाही वाटत असेल ना जावं किंवा काय? मग नंदिनी म्हणते की हो आई, रोजच आठवण येते, पण फोनवर तसं बोलणं होतं म्हणून इतकं काही वाटत नाही जाणं येण्याचं. मग आता मानिनीला पाहून नंदिनी म्हणते की आई तुम्ही खूपच छान दिसताय आज. तेव्हा आता मानिनी म्हणू लागतात की अगं नंदिनी, काय झालं ना, मला ना किचनमध्ये काम करायचं आहे, पण होतं काय की यांनी ना मला एक नेल पेंट गिफ्ट केलं आणि ते नेलपेंट बघ ना सुकतच नाही आहे, बराच वेळ झाला पण ते ओलंच आहे, त्यामुळे मला कामही करता येत नाही आहे. आणि कसं गं, आज आमचा 30वा लग्नाचा वाढदिवस आहे ना, म्हणून मग आज मला त्यांच्यासाठी काहीतरी स्पेशल असं गिफ्ट द्यायचं आहे आणि त्यांना सरप्राईज देण्यासाठी मी ठरवलं आहे की मी त्यांच्यासाठी एक पत्र लिहील. तेव्हा नंदिनीला आश्चर्य वाटतं, ती म्हणते की आई तुमच्या दोघांची जोडी किती भारी आहे ना, तुम्ही आत्ता पण पत्र लिहितात का? मग आता मानिनी म्हणते की अगं हो, आजकाल पत्र कोणी कोणाला लिहित नाही ना, म्हणूनच मी ठरवलं की मी आज यांना पत्र देऊन खुश करेल. आणि यांना ना अशी वाचनाची खूप आवड आहे, कविता वगैरे हे नेहमी वाचत असतात आणि मग माझं पत्र वाचून यांना मला खुश करायचं आहे. मग आता नंदिनी तेवढं पत्र मला लिहून दे ना गं, माझं नेलपेंट सुकत नाही आहे ना, म्हटलं तुझ्याकडून लिहून घ्यावं. मग आता नंदिनी म्हणते ठीक आहे आई, तुम्ही मला सांगा काय लिहायचं, मी लिहिते. मग आता मानिनी सांगतात त्या पद्धतीने नंदिनी पत्र लिहायला घेते. आता नंदिनी लिहित असते की मानिनीने सांगितल्याप्रमाणे की आपण किती राग रुसवा धरला तरी पण आपल्यामध्ये संवाद व्हायलाच पाहिजे. मला किती राग आला तरी तुम्ही सॉरी म्हणून माझा राग कसा घालवतात ना, त्याचं मला खूप कौतुक वाटतं तुमच्याबद्दल. आणि मला म्हणजे तुम्ही पटकन असं सॉरी पण म्हणतात, कधीच असा राग रुसवा धरून बसत नाही आणि आपण असंच प्रेम करत राहू, तुम्ही माझ्यापासून कधी दूर होऊ नका. आणि बऱ्याच गोष्टी अशा त्याच्यात लिहिलेल्या असतात मानिनीने. पण आता मानिनी जेव्हा खाली सांगते की युअर्स लविंगलीमध्ये मानिनी टाक, तेव्हा नंदिनी म्हणते की आई युअर्स लविंगली राहू द्या ना, फक्त खाली मानिनी नाही लिहायचं, बघू देत ना बाबांना पण की हे पत्र तुम्ही लिहिले त्यांना कळतं का, आपण त्यांचा गेम खेळूया त्यांच्याबरोबर. मानिनी म्हणते की ठीक आहे, हे पण एक सरप्राईजच आहे ना नंदिनी, चालेल मग नाही लिहायचं आपण नाव, असं मानिनी म्हणू लागतात. तर पुढे आता मानिनी ते पत्र असं म्हणतात की नंदिनी हे पत्र ना तुझ्याच रूममध्ये राहू दे, जेव्हा ते ऑफिसमधून येतील ना तुझे बाबा तेव्हाच मी त्यांना देईल. नंदिनी म्हणते ठीक आहे. मग नंदिनी ते टेबलवर ठेवते आणि आता बाहेर गेलेली असते इकडे हॉलमध्ये, कारण आता बड्डेचं सेलिब्रेशन करायचं आहे म्हटल्यावर पूर्ण हॉलभर असं मस्त सेलिब्रेशन करण्यासाठी डेकोरेशन चालू असतं. कोणी बलून लावत असतं तर कोणी तसं बॅनर बनवते, तर कोणी खाली सगळं काही असं डेकोरेटिव्ह करत आहे रूमला आणि नंदिनी तिथे असते. तर आता अचानक जीवा तिथे रूममध्ये येतो आणि जीवा हा म्हणजे विक्रम आता जीवाला आवाज देतात. मग जीवा आता विक्रमच्या इकडे जातो. मग विक्रम म्हणत असतो की काय रे जीवा, तू अजून फ्रेंडशिप बँड बांधला नाही का? मी तेच बघणार होतो, मी ऑफिसला गेलो होतो, आत्ताच आलो आहे आणि हे काय काव्याला तू फ्रेंडशिप बँड का बांधला नाही? म्हणूनच आता ते त्याच्यावर रागवतात आणि काव्याला पण तिथे बोलवून घेतात. आणि आता काव्याला धक्काच बसतो, कारण ज्याचं तोंडही पाहायचं नाही त्याच्या हातात फ्रेंडशिप बँड कसा बांधू याचाच काव्या विचार करत असते. तर आता विक्रम समोर असल्यामुळे काव्या ते फ्रेंडशिप बँड काढायला लागते आणि विक्रम खूपच फोर्स करू लागतात. त्यांचं असं म्हणणं असतं की लग्न झाल्यानंतर तुम्ही दोघंजणं तुमची मैत्री विसरून गेलात का? अरे लग्नाआधीपासून तुमची मैत्री आहे ना, तुमची ही घट्ट मैत्री विसरून गेलात का लग्न झाल्यापासून? नाही, हे चुकीचं आहे, चला लवकर एकमेकांना फ्रेंडशिप बँड बांधा, मी आलोच, मी आत्ताच आलो असं म्हणून ते निघून जातात. मी इकडे काव्य आता खूपच रागात असते. ती म्हणते की मी का तुम्हाला फ्रेंडशिप बँड बांधू, मला कोणत्याच प्रकारचा इंटरेस्ट नाही आहे, मी नाही बांधणार तुम्हाला फ्रेंडशिप बँड. मग आता जीवा म्हणतो की मला काही हौस नाही आली तुझ्याकडून फ्रेंडशिप बँड बांधायचा. तेव्हा काव्या म्हणते की मग ठीक आहे ना, नको बांधू मला, बाबा ना तुला जे सांगायचं ते सांग, मला पण तुझं तोंडही बघायचं नाही, असं पण मी हे नातं पुसण्याचा खूप प्रयत्न केला आणि मला ते जमायला लागले, तू माझ्यासमोर येतोस कशाला? तेव्हा जीवा म्हणतो की मी समोर येतो का तुझ्या? अरे एकत्र राहतो, एकत्र फॅमिलीमध्ये आहे, तर मग एकमेकांसमोर येणारच ना. मग आता तेही नको असेल तर जा ना मला सोडून. तेव्हा आता काव्या पटकन म्हणते की हो, थोड्याच दिवसांचा प्रश्न आहे, मी सुद्धा सहा असं सहा म्हटल्यावरती लगेच आता तोंडातल्या तोंडाचा शब्द ठेवते. मग जीवा म्हणतो की काय सहा, बोल ना, काय सहा, काय म्हणत होतीस तू मला? तेव्हा काव्या म्हणते की माझ्या गोष्टी मी तुला का शेअर करू, तू कोण आहेस माझा, मग मला कशाला जाब विचारतोय? तेव्हा जीवा म्हणतो की नाही, तू आत्ता काहीतरी म्हणालीस ना, तेच विचारत होतो, मग बोलायचंच नाही तर शब्द तरी कशाला काढतेस तोंडातून, आणि मला काय हौस नाही आली आहे आणि मला इतकं बोलायची गरज पण नाही आहे, मला फ्रेंडशिप बँड ऑलरेडी नंदिनीने बांधलं आहे असं म्हणून तो एकदमच तिच्याशी तुटक वागतो. आणि आता काव्याला पण समजतं की जीवा माझ्यापासून खूप दूर निघून गेला आणि मलाही त्याच्यात काहीच रस नाही आहे, मलाही काही इंटरेस्ट नाही आहे असं म्हणून तीही रागाने निघूनच जाते. तर जीवासुद्धा रागाने त्याच्या रूममध्ये निघून जातो. तर आता जीवा रूममध्ये आल्याबरोबर त्याला नेमकं आता ते नंदिनीने लिहिलेलं पत्र दिसतं. आता तो ते उचलतो आणि वाचू लागतो. तेव्हा त्याला लक्षात येतं की हस्ताक्षर तर नंदिनीचं आहे. त्याला आता आश्चर्य वाटू लागतो आणि तो पूर्ण पत्र वाचल्यावर त्याला आता खूपच असं वाटत असतं मनापासून की नंदिनीने हे माझ्यासाठी लिहिलं आहे का, कारण त्याच्यात असंच लिहिलेलं असतं की तुम्ही मला नेहमी वेळ देतात, आपल्यामध्ये भांडण रुसवा होत असलं तरीसुद्धा तुम्हीच मला सॉरी म्हणतात आणि त्यानंतर मी किती दिवसभर रागवून बसले तरीसुद्धा तुम्ही संवाद सोडत नाही, माझ्या मागे पुढेच करत राहतात, मला तुमचा स्वभाव खूप आवडतो. आता हे सगळं वाचून इथे जीवाचा गैरसमज होतो. त्याला असं वाटू लागतं की नंदिनीने हे पत्र माझ्यासाठीच लिहिलं आहे. मग तो म्हणतो की ही चकाचक बाई किती आतल्या गाठीची आहे, हिला माझ्याबद्दल इतकं कौतुक असताना पण समोर दाखवतसुद्धा नाही, मी इतका तरसतो हिच्याशी बोलायला पण हिला माझ्याशी बोलायचंच नसतं, सतत आपलं भांडायचं असतं, पण त्या भांडण्यामागे इतकं प्रेम आहे हे हिला बोलायला का जमत नाही आहे. तो खूपच खुश होतो कारण त्याला पण नंदिनी हवेहवेशी वाटत असते. मग आता नंदिनी रूममध्ये आल्याबरोबर काहीतरी शोधत असते. आता जीवाला समजतं की ती हे पत्र शोधत असेल. तोही आता तिची फिरकी घ्यायला लागतो आणि बराच वेळ तिला सांगतच नाही की ते पत्र त्याच्याकडे आहे.
मग नंदिनी पूर्ण रूमभर शोधते आणि विचार करते की कुठे गेलं असेल ते पत्र. मग जीवा म्हणतो की ओ चकाचक बाई, तुम्ही काय शोधताय हो, मला सांगाल का जरा? तेव्हा नंदिनी म्हणते काही नाही, माझं काम आहे, मी तुम्हाला का सांगू, मी शोधतेय ना. पण आता नंदिनी बराच वेळ ते पत्र शोधून शोधून वैतागते आणि जीवा म्हणतो की सांगणार आहात की नाही काय शोधताय ते, एकदा सांगा तरी, तुम्हाला काहीतरी मदत होईल माझी. मग नंदिनी म्हणते की इथे एक कागद होता, तुम्हाला दिसला का? जीवा म्हणतो कसला कागद? नंदिनी म्हणते की काही नाही, त्यात जरा पत्र लिहिलं होतं, तुम्हाला मिळालं का ते? तेव्हा जीवा तर त्याच्या हाताच्या मागे लपवतो आणि नंदिनीची फिरकी घ्यायला लागतो की कोणतं पत्र, तुम्ही कोणासाठी लिहिलं होतं ते? मग आता नंदिनी म्हणते की मला अगोदर ते पत्र शोधून द्या, मग सांगते तुम्हाला. आता जीवा ते पत्र नंदिनीला दाखवतो आणि नंदिनी म्हणते की हो हेच द्या इकडे, ते माझं पत्र आहे. तेव्हा जीवा लगेच नंदिनीला म्हणतो काय हो, तुम्ही इतक्या आतल्या काठीचे आहात का? नाही म्हणजे तुम्ही हे पत्रामध्ये जे काही लिहिलेलं आहे ते माझ्यासाठीच लिहिलं आहे ना, मग तुम्ही मला दाखवत का नाही? तुमच्यामध्ये तुम्हाला माझ्याशी संवाद साधायचा असेल तर तो का करत नाहीत? नुसतं पत्र लिहून झालं मग हेच गोष्ट तुम्हाला सांगता येत नाही का? तेव्हा आता नंदिनी म्हणते कोणतं पत्र? अहो हे पत्र मी लिहिलंय बाबांसाठी, तुमचा गैरसमज होतोय, पत्र मी तुम्हाला नाही लिहिलंय. मग जीवा म्हणतो ह्यात तर तुझं हस्ताक्षर आहे. मग नंदिनी म्हणते की अहो तेच सांगते मी तुम्हाला, हे पत्र बाबांसाठी लिहिलंय. मग जीवा म्हणतो की तू आणि माझ्या बाबांना का पत्र लिहिशील? नंदिनी म्हणते काय हो, तुमचा वरचा मजला रिकामा आहे का? तेव्हा आता जीवा म्हणतो की मला नक्की सांगा की हे पत्र कोणी कोणाला लिहिले. तेव्हा नंदिनी म्हणते अहो आज ना आई आणि बाबांची 30वी ॲनिव्हर्सरी आहे लग्नाची आणि म्हणूनच आई असं म्हणाल्या की माझ्या हाताला नेलपेंट लावलेलं आहे, कारण बाबांनी आईंना एक गिफ्ट केले नेलपेंट आणि ते सुकतच नव्हतं, म्हणून आई मला बोलल्या की तू मला मदत कर आणि मला पत्र लिहून दे, मला आज बाबांसाठी काहीतरी सरप्राईज द्यायचं आहे. म्हणून मग आई समजून हे पत्र मी लिहिलेलं आहे बाबांना आणि मानिनीनेच म्हणजे आईनेच हे पत्र बाबांना लिहिलेलं आहे माझ्या थ्रू. तेव्हा जीवा म्हणतो की अच्छा अच्छा असं काही आहे का? नाही नक्की असंच आहे ना, नाहीतर हे पत्र मी आता पार्थला दाखवतो, बघू त्याला काय वाटतं. तेव्हा नंदिनी म्हणते की तुम्ही ना फक्त हे पत्र दाखवाच घरात कोणाला, तुम्ही ना या पत्राची रिक्षा अख्ख्या घरभर फिरवली ना, मग याद राखा मी काय करते ते. तेव्हा जीवा म्हणतो की बापरे, चकाचक बाई चिडल्या वाटतं. आणि तो म्हणतो की अहो हे पत्र मला असं वाटलं की तुम्ही माझ्यासाठीच लिहिलेलं आहे. नंदिनी म्हणते की तुम्ही आता तो विषय काढूच नका पत्राचा, तुमच्यासारखा मी पत्रात कधीच तुटक भाषा वापरणार नाही आणि पत्र तर नाही, मी तुम्हाला जे काही आहे ना मनात ते तोंडावरच बोलेल. तेव्हा जीवा म्हणतो की कसलं पत्र? नंदिनी म्हणते जे तुम्ही मला डिवोर्स घेण्याला भाग पाडलं. तेव्हा जीवाला धक्काच बसतो. जीवा म्हणतो काय म्हणजे तुम्हाला डिवोर्स घ्यायचा नव्हता? नंदिनी म्हणते की तुमचं पत्र वाचल्यावर मी डिवोर्स घ्यायला तयार झाली. तेव्हा जीवाला पण खूप धक्का बसतो आणि किती मोठा गैरसमज झालेला आहे हे त्याला आत्ता समजतं. तो म्हणतो की नंदिनी अगं ते तुझा गैरसमज झालेला आहे, ते पत्र मी तुला लिहिलंच नव्हतं, तू चुकीचं पत्र वाचलेस. असं म्हटल्यावर नंदिनीला पण धक्काच बसतो की हा काय प्रकार आहे. तेव्हा आता जीवा पुढे नंदिनीला सांगणार असतो की ते पत्र त्याने कोणासाठी लिहिलेलं आहे. म्हणजे आता पुढील काही भागांमध्ये प्रेक्षकांना आपल्याला हे बघायला मिळणार आहे की जीवाने ते पत्र काव्यासाठी लिहिलं होतं हे आता ते नंदिनीसमोर कबूल करणार आहे जीवा. तर इकडे आता सगळेजण तयार होऊन आलेले असतात. विक्रम पण आता मस्त अशी शेरवानी घालून आलेला असतो आणि आता मानिनीला पाहून ते खूप खुश होतात. तर आता लाईट बंद असते. जीवा आणि पार्थ मानिनी आणि विक्रमचे डोळे बंद करून त्यांना हॉलमध्ये घेऊन येतात. मग आता लाईट ऑन करून डोळे उघडायला सांगतात. त्याच वेळेला आता घरातलं डेकोरेशन पाहून खूपच मोठं सरप्राईज मिळतं मानिनी आणि विक्रमला, कारण अख्ख्या घरभर फुगे, बॅनर, लाईटिंग सगळं काही केलेलं असतं. मग आता मानिनीला आठवतं की ते सगळेजण आहेत पण माझ्या लाडक्या सुना कुठे आहेत असं त्या विचारतात. त्याच वेळेला मागून नंदिनी आणि काव्य येतात आणि त्यांनी छान असा मेकअप केलेला असतो. त्या दोघी आता केक घेऊन आलेल्या असतात म्हणून मानिनी खूपच आता खुश होतात आणि म्हणतात की वा वा, खूप छान असं माझ्या बड्डेचं सरप्राईज दिलेलं आहे तुम्ही सगळ्यांनी, आज माझा खूपच आनंदाचा दिवस आहे. मग आता इथे रम्या ही खूप जळते कारण मानिनी खूप कौतुक करत असतात त्यांच्या सुनांचं. तेव्हा काव्या पटकन बोलून जाते की माझ्या आत्याबाई वरती रूममध्ये बसल्या आहेत, त्यांना ताप नसता तर त्यासुद्धा आल्या असत्या ना बड्डेसाठी. तेव्हा रम्याला खूपच राग येतो. ती म्हणते की काव्या, तू फक्त तुझ्या सेलिब्रेशनचा विचार कर. आणि ती आता मनातून खूपच जळत असते रम्या. आणि आता मस्त असा बड्डे सेलिब्रेट होणार असतो. मग आता पुढे आपल्याला असं जबरदस्त ट्विस्ट बघायला मिळणार आहे की पार्थ हा काव्या झोपलेली असते आणि तिच्या स्वप्नांमध्ये रंगून जातो. त्याला आठवतं की आपण खूपच वेडे आहोत, वैतागून आपण कोर्टाची पायरी चढली, त्यापेक्षा आपण मैत्रीची पायरी चढायला हवी होती. कारण आता मला असं वाटायला लागले की आपण पुन्हा एकदा सेकंड चान्स घ्यायला पाहिजे. काव्या, तुम्हाला काय वाटतं, द्याल का मला सेकंड चान्स? असं म्हटल्याबरोबर बाहेर विजा चमकू लागतात आणि काव्या पटकन आता झोपेमध्येच पार्थचा हात पकडते. तेव्हा पार्थ खूप खुश होतो आणि म्हणतो की मला माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळालंय. तेव्हा आता आपल्या ह्या लग्नाला पुन्हा एकदा सेकंड चान्स द्यायचं मी ठरवलंय काव्या, असं तो म्हणून जातो आणि काव्याने हे ऐकलेलं असतं. तर प्रेक्षकांनो, पुढे आता नंदिनी आणि काव्या दोघे एकमेकींना रूममध्ये भेटतात, कारण काव्याचा मेकअप पाहून नंदिनी खूप खुश होते आणि ती शिट्टी मारतच तिच्या रूममध्ये आलेली असते. तेव्हा काव्या म्हणते की शिट्टी कोण वाजवली? तेव्हा आता ती मागे वळते तर नंदिनी असते. नंदिनीचा मेकअप पाहून तीही नंदिनीचं कौतुक करू लागते. तेव्हा नंदिनी म्हणते की माझ्यापेक्षा तूच खूप सुंदर आहेस आणि मला नेहमी उजवी बाजू, तुझ्या सौंदर्याची उजवी बाजू ट्रीट करायला खूप आवडतं. मी किती सुंदर असले तरी माझ्यापेक्षा तूच सुंदर आहेस काव्या. खरंच तुझं हे रूप पाहून माझं मन आज खूपच असं विचलित व्हायला लागलंय. अगं लग्नाआधी आपण बहिणी तर होतो, पण आपल्या मधली ती मैत्रीण, तू मला सगळं शेअर करायचीस काव्या लग्नाआधी, पण लग्नानंतर असं काय झालं की तू माझ्यापासून इतकी दुरावलीस? आपल्यातलं मैत्रित्व कुठे हरवलं? तेव्हा काव्याला धक्काच बसतो, कारण तिला आठवतं की कशा प्रकारे माझ्याच बॉयफ्रेंडला हिने हिचा नवरा म्हणून माझ्यापासून मैत्रीचं नातं तोडले. पण हे हिला कसं सांगू? नंदिनी, अगं तुझ्यापासून मी अजून एक गोष्ट लपवली आहे, ती म्हणजे पार्थचा आणि माझा 6 महिन्यांनी डिवोर्स होणार आहे. पण मी नाही सांगू शकत नंदिनी तुला, कारण तुझ्या बहिणीचा डिवोर्स तुला बघवणार नाही, तुला खूप त्रास होईल आणि ह्या गोष्टीला अजून पूर्ण 6 महिने जायचे आहे. म्हणूनच ही गोष्ट मी अशीच मनात ठेवणार आहे, मी नाही सांगू शकत तुला.
तेव्हा आता नंदिनी म्हणते, हॅलो काव्या, अगं मी तुझ्याशी बोलते, कुठे हरवलीस? कारण काव्या मनात सगळं काही बोलत असते. मग नंदिनी म्हणते की तुला मला काही सांगायचं आहे का? काव्या म्हणते, नाही ताई, अगं आज फ्रेंडशिप डे आहे म्हटलं, आपण तर फक्त फ्रेंडशिप डे विश केलं, पण मग फ्रेंडशिप बँड नाही बांधणार का तू माझ्या हातून? नंदिनी म्हणते, ऑफकोर्स बांधणार ना. तेव्हा काव्या म्हणते की अगं अनिशाने मला खूप सारे फ्रेंडशिप बँड आणून दिले, त्यातलाच मी एक तुला बांधून आज सेलिब्रेशन करणार आहे. मग नंदिनी खूपच खुश होते. दोघे एकमेकींना फ्रेंडशिप बँड बांधतात आणि दोघे एकमेकींना मिठी मारतात. तेव्हा आता प्रेक्षकांनो खूप असे जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या नवनवीन असे रिव्ह्यू पाहण्यासाठी. आणि आता लवकरच ह्या दोघांच्याही म्हणजे जीवा आणि पार्थच्या प्रेमामध्ये ट्विस्ट येणार आहे. दोघांनीही एकमेकांना सेकंड चान्स देण्याचं ठरवलेलं आहे. तेव्हा पाहूयात आता हे दोनही जोड्या कशा प्रकारे एकत्र येणार आहेत. चला तर मग भेटूया उद्याच्या भागात. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. पाहत रहा लग्नानंतर होईलच प्रेम. धन्यवाद.